पाहिजे, हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आपण खूप हुशार आहे म्हणून सांगितलं की मग खूप मोठा प्रॉब्लेम त्या ठिकाणी तयार होतो. आपण कधी देखील हुशार आहे हे कोणाला न दाखवता आपण येडच आहो असं जेव्हा आपण म्हणू तेव्हा आपण 100% पेढं खाऊ, नाहीतर मग आपल्याला येडं शहाणं म्हटल्यानंतर ह्यांना काही दोन उपयोग होत नाही. येडा माणूस असेल तर हां, सॉरी, त्या ठिकाणी एक मोरे म्हणून एक त्या ठिकाणी होते. मोरे म्हणून जे त्या ठिकाणी एक जोडले गेले होते, त्यांचा एक खूप मनापासून कौतुक करावं की ते बिचारे देखील आपल्याला नाशिकमधून आपल्याला सहकार्य केलं. नाशिक मोरे म्हणजे खूप सुंदर माणसं भेटली गेली तिथं आणि मी सगळ्याशी कनेक्टेड आलो सर. महेश मोरे खूप सुंदर माणूस आहे, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य त्या ठिकाणी मला केलं. ते माझ्या खूप कनेक्टेडमध्ये झाले आणि खूप जीवाभावामध्ये झाले. त्यांचं खूप प्रेम बाकीच्या गोष्टी आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी दिलं. ज्या हॉटेलामध्ये आम्ही जर गेलो चहा प्यायला तर ते बिल देखील घेत नव्हते. अशी परिस्थिती आपण तयार केली. पण बाकीचे मंडळी नाशिकमध्ये जेवढं सहकारी भूमिका पाहिजे ते मात्र त्या ठिकाणी कुठं बघायला भेटलं नाही सर. हे त्या ठिकाणची दुःखद घटना आहे. आणि माझी आपल्याला विनंती आहे की जे
आपण ज्या व्यक्तीस कॉल.
प्रशिक्षणार्थी आहेत, जे आता दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घेतात, यांची सर्वांची काळजी हे सर्व प्रशिक्षणार्थीच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की ते आपली सर्वांची जबाबदारी आहे. ते नीट होऊन त्यांनी सुरक्षितपणे कामाला धंद्याला लागत पत्र आपली तुमची आमची जबाबदारी झटकून चालत नाही. मी जेव्हा उपोषणाला बसत असताना देखील सांगत होतो की बाबांनो अशी अडचण होऊ शकते, पण नाही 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 नाही, ठीक आहे, बसले बसलेत, काय अडचण नाही. त्यांचं ह्या लढ्यामध्ये खूप मोठं योग हे आमच्या आणि त्यांना त्रास जरी झाला फोन जरी तर कर्तव्य म्हणून तुकाराम बाबा महाराज 100% पाठीशी उभा राहील सर.
नक्की बाबा.
मकरे सर फोन आहे का?
तर बाबांचा आज मी मनापासून आभार मानतो की त्यांनी अतिशय सविस्तर साधारणतः 2 तासांचं हे लाईव्ह आपण घेत आहोत.
हॅलो.
बाबांनी लाईव्ह केलं.
हा.
बाबांचे आणि सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचे मनापासून खूप खूप आभार. तुम्ही सर्वजण जॉईन झालात आणि सविस्तरपणे बाबांनी मांडलेली भूमिका ऐकून घेतली, याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार. बाबा सुद्धा आपल्याला साधारणतः 2 तासापासून संवाद साधत आहेत आणि ते पुंडलिक असेल, आपला कृष्णकांत दादा असेल, राजपूत दादा असतील, ते सर्वजण सुद्धा खूप वेळचे उभे आहेत. त्याचेही मनापासून मी आभार मानतो आणि बाबांचे सुद्धा मनापासून खूप खूप आभार मानतो. बाबा माईक बंद आहे.
हा, माईक बंद आहे, माईक.
तुम्ही आम्हाला खूप सहकार्य केलं आणि मोरे साहेबांचं मनापासून मी तुमचा आभार व्यक्त करतो. सगळेजण Live मध्ये ऐकतात. तुम्ही जे 2-4 दिवस वेळ दिले त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही काय सांगाल आमच्या सर्व मुलांना?
मला एवढं सांगण्यात येईल की बाबा 100% तुमच्या जे आंदोलन बाबांनी जे उभं केलंय त्या आंदोलनाला 1001% या बाबांच्या मार्फत यश मिळणार म्हणजे मिळणारच.
हा सर ठीक आहे, धन्यवाद. तो विश्वास तुमचा या 2 दिवसामध्ये 4 दिवसामध्ये झालं. तुम्हाला मला भेटल्यानंतर असं वाटलं का? मला तुम्हाला भेटल्यानंतर असं वाटलं नाही की तुमची गाडी तुम्ही किंवा तुमचं एवढं मोठं या धंदा बिझनेस सोडून तुम्ही सातत्यपूर्वक रोज त्या ठिकाणी माझ्यासोबत होता. तर तुम्हाला असं वाटलं का की माझी आणि तुमची आता कालच ओळख झाली असं?
नाही, अजिबात नाही वाटलं मला. परत वाटलंच नाही, कधीच वाटलं नाही आणि वाटणार बी नाही भविष्यात कधी.
ठीक आहे. मला एक खूप चांगली व्यक्ती तुम्हाला प्राप्त झाली, हक्काची व्यक्ती प्राप्त झाली आणि मी असंच तुमच्यावर माझं प्रेम राहील आणि 100% येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेजण म्हणजे हा लढा जेव्हा जिंकत आपण जिंकून, त्यात काही शंकाच नाही, त्यात काही त्यामध्ये शंका नाही, जेव्हा जिंकणार त्यावेळेस तो आनंद उत्सव साजरा करण्यासाठी तुम्ही देखील आपण यावं अशी अपेक्षा करतो.
1001% बाबा.
100% माऊली. हा, उद्या फोन करतो माऊली.
हो,
शुभरात्र.
शुभरात्र.
हा हा सर, खूप चांगले, असं वाटलं नाही की आम्हाला. आमची आई देखील आली इथं सध्याच्या घडीला थंडीमध्ये बसलेली आहे. आमच्या आईशी बोलणार आहे का आपण?
हो हो हो, नक्कीच.
जरा आईला घेऊन इकडं. आईकडे जाऊ का मी? थांबा. त्यामध्ये घेऊन.